सुंदर या ठिकाणी सात गाड्या पाहतात सात गाड्या या ठिकाणी कमी ना कमी समजलोय कधी लेकर चोळ सुंदर अशी लढा पलीकड्याची गाडी पडत झाडी अलीकडे ड्रायव्हर डायवर सातारुडकडे आणि पलीकडे बदलू ड्रायव्हर गडाचा दोघात लढत झाली लढत काटा किर झाली वळवा गाड्या सोड्या केलेल्या सेमी सेमीफायनल एक सेमी सेमीफायनल एक चानिकाला सुंदर असे लढत पाहिल्यामुळे त्या लढतीचा निखाला पाच क्रमांक सहावर वर राहिलेली गाडी श्री नागव आपल्याचं